Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे येथील काल रोजी सकाळी 6:45च्या सुमारास सर परशुराम भाऊ महाविद्यालयात आग लागली असल्याची वर्दी नियंत्रण कक्षाला मिळताच दलाकडून जनता अग्निशमन केंद्र येथील अग्निशमन वाहन रवाना करण्यात आले होते. घटनास्थळी पोहोचताच जवानांच्या निदर्शनास आले की सदर ठिकाणी असणाऱ्या मुलांच्या वसतिगृहात भिंतीच्या बाहेरील बाजूस विद्युत पुरवठ्यासाठी वापरत असलेल्या सिटी मीटरनं पेट घेतला होता. या दरम्यान मोठ्या प्रमाणात आवाज झाल्यानं विद्यार्थ्यांमध्ये घबराहट निर्माण झाली होती. परंतु त्याचवेळी तेथील कर्मचारी वर्ग तातडीने अग्निरोधक उपकरण वापरून आग विझवण्याचा प्रयत्न करत अग्निशमन दल आणि महावितरण विभागास संपर्क केला होता. जवानांनी घटनास्थळी पाहणी करून आग पूर्ण विझवत धोका दूर केला. त्याचवेळी महावितरणकडून पर्वती विद्युत विभागाचे कर्मचारी देखील वेळेत दाखल होत त्यांनी देखील पाहणी करून पुढील कार्यवाही केली. या घटनेत सुदैवानं कोणीही जखमी झाला नाही. या कामगिरीत जनता वसाहत अग्निशमन केंद्र येथील वाहन चालक सागर देवकुळे आणि फायरमॅन महेंद्र सकपाळ, उमेश शिंदे, सागर पाटील, विजय वाघमारे यांनी सहभाग घेतला. अग्निशमन दल शहर परिसरात विविध आस्थापना तसेच रहिवासी इमारती, शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, मॉल व इतर ठिकाणी घेत असलेल्या अग्निविषयक सुरक्षा आणि उपाययोजना यांचं व्याख्यान आणि प्रात्यक्षिके यामुळे महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांनी प्राथमिक स्वरूपात अग्निरोधक उपकरण वापरत आग विझवण्याचा प्रयत्न केला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.